नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्केटमध्ये मिळते अशा पद्धतीचे अमूलसारखे श्रीखंड घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी छान प्रकारे आपले श्रीखंड घरच्या घरी बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक पसरट भांडे घेतलेले आहे, यावर चाळणी ठेवून घेतली आहे. आता एक सुती कापड आपल्याला चाळणीवर ठेवायचे आहे आणि इथं अर्धा लिटर दही मी या सुती कापडामध्ये टाकून घेणार आहे. इथं आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी जास्त आंबट असे दही नाही वापरायचे आहे. इथं घरी बनवून घेतलेले हे दही इथं मी वापरणार आहे. आता हे दही आपल्याला सुती कापडामध्ये अशा पद्धतीने बांधून घ्यायचे आहे. दह्यातले सर्व पाणी हे निघून गेले पाहिजे. आपण बघू शकता अशा पद्धतीने कापडातून दह्यातले पाणी हे निघून जाते. अशा पद्धतीने आपल्याला हे दही सुती कापडामध्ये बांधून घ्यायचे आहे. आता हे रुमाल इथं मी एका उंच ठिकाणी बांधून घेणार आहे. रात्रभर आपल्याला हे दही बांधून घ्यायचे आहे. आपण बघू शकता रात्रभर इथं मी दही हे बांधून ठेवले होते, त्यातले सर्व पाणी निघून गेले आहे आणि छान प्रकारे आपला चक्का बनवून तयार झाला आहे. श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीच्या चक्काचा वापर करायचा आहे. आता इथं एक वाटी इथं चक्का बनवून आपला तयार झालेला आहे. जितका चक्का असेल तितकेच आपल्याला साखर घ्यायची आहे. साखर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये 2 वेलदोडे मी इथं टाकून घेणार आहे आणि आपल्याला पिठी साखर बनवून घ्यायची आहे. आता ह्या चक्क्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. चक्क्याचे प्रमाण जितके असेल तितकेच आपल्याला साखर घ्यायची आहे. चक्का आणि पिठी साखर आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायची आहे. 5 ते 10 मिनिटं आपल्याला सतत हलवून ही साखर आणि चक्का आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं 2 टेबलस्पून दूध मी घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला केसर टाकून घ्यायचे आहे आणि हे दूध 5 ते 10 मिनिटं आपल्याला केसर यामध्ये मिक्स होईपर्यंत बाजूला ठेवायचे आहे.
केसरचे दूध यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा आपल्याला हे श्रीखंड चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. आपण जितक्या चांगल्या प्रकारे हे श्रीखंड फेटून घेऊ तितक्या प्रमाणात आपले श्रीखंड चांगल्या प्रकारे बनवून तयार होते. इथं मी मोठ्या भांड्यामध्ये हे श्रीखंड टाकून घेतले आहेत. मोठ्या भांड्यामध्ये इथं मी चांगल्या प्रकारे हे श्रीखंड फेटून घेणार आहे. आपण बघू शकता अगदी छान प्रकारे मार्केटमध्ये मिळते अशाच पद्धतीचे श्रीखंड आपले घरच्या घरी बनवून तयार होते. आपण बघू शकता छान प्रकारे आपले श्रीखंड हे बनवून तयार झालेले आहे. या श्रीखंडवर आपल्याला केसरच्या काड्या टाकून घ्यायच्या आहे आणि हे श्रीखंड आपल्याला झाकून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे आहे. छान प्रकारे आपले श्रीखंड इथं बनवून तयार झालेले आहे. केसर टाकल्यामुळे या श्रीखंडमध्ये केसरचा फ्लेवर हा चांगल्या प्रकारे उतरतो. अशा पद्धतीने आपले श्रीखंड छान प्रकारे बनवून तयार झालेले आहे. आपण बघू शकता. या रक्षाबंधनानिमित्त आपण एकदा श्रीखंड घरच्या घरी नक्की बनवून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.